दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik जिल्ह्यातील गुटखा माफियांविरुद्ध अन्न व औषध प्रशासनाने कठोर कारवाई सुरू केली आहे. सात जानेवारी रोजी अन्न व औषध प्रशासनाच्या पथकाने गुप्त माहितीच्या आधारे भोर टाउनशिप, चुंचाळे शिवार, Nashik येथे छापा टाकला. या छाप्यात सागर कोठावदे याच्या घरात सव्वीस हजार एकशे अठ्ठावन्न रुपयांचा गुटखा जप्त केला. तसेच सतीश सोंजे याच्या घरातून एक लाख वीस हजार आठशे सत्तर रुपयांचा गुटखा आणि सुगंधित तंबाखू साठवून आढळला. अन्न सुरक्षा अधिकारी संदीप तोरणे यांनी विक्रीस मनाई करून साठा ताब्यात घेतला आणि नमुने अन्न विश्लेषकाकडे पाठवले. तसेच अंबड police स्टेशन येथे संबंधित विक्रेत्यांविरुद्ध फिर्याद दाखल केली आहे. ही कारवाई सह आयुक्त मना चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली अन्न व औषध प्रशासनाच्या पथकाने केली आहे. नागरिकांना आवाहन करण्यात येते की प्रतिबंधित अन्नपदार्थांची विक्री करणाऱ्या व्यावसायिकांची माहिती मिळाल्यास संबंधित कार्यालयाशी संपर्क साधण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.